Hello and welcome back to our YouTube channel. सकाळपासून ऑफिसचं काम केलं आणि आता रेडी झाली आहे आज, कारण काय आमच्याकडे येणार आहेत गेस्ट. <laughs> सो तुम्हाला टायटलवरून आणि थंबनेलवरून समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे ते. आणि जसं तुम्ही आधीच्या व्लॉग्समध्ये बघितलं, आईंचा बर्थडे सेलिब्रेट केला होता, त्यावेळेला सूरजच्या बहिणी आलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही आज बोलवलं आहे केळवणासाठी. आणि मामा मामी सुद्धा काल आलेले आहेत. सो त्यांच्यासोबत आज त्यांचं केळवण होणार आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहे, कारण काय प्राची जे जिचं जिचं केळवण आहे, जसं तुम्ही आईंच्या बर्थडेच्या वेळेला सुद्धा मी सांगितलेलं, सूरजच्या बहिणीचं नाव सुद्धा प्राची आहे आणि प्राचीचं केळवण आहे. आणि मी तिच्याशी जास्त कनेक्टेड आहे, कारण काय जेव्हा माझं लग्न ठरलेलं, लग्नाच्या आधीसुद्धा मी तिला भेटलेली होती आणि सगळ्यात जास्त जे माझ्याशी बोलतं, सगळ्यात जास्त जे माझ्यासोबत कनेक्ट करतं ती म्हणजे प्राची आहे. अँड आम्ही खूप बोलतो आणि ती खरंच खूप चांगली आहे. आणि आज तिचं केळवण आहे आणि लग्न होऊन ती सुद्धा तिच्या सासरी जाणार आहे. सो खूप मिक्स फिलिंग्स आहेत, पण खूप छान वाटतंय. आणि आज आम्ही प्रयत्न करणार आहे तिच्या आवडीच्या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी करायचं. ही सगळी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवू नाही शकली कारण का खूप घाईघाईमध्ये केलेलं आहे. सकाळपासून ऑफिसचं काम चालू होतं, आज मंडे आहे. अँड त्याच्यानंतर मग आईंनी बऱ्याच गोष्टी केल्या तोपर्यंत आणि त्याच्यानंतर मी जॉईन केलं आईंना 6 नंतर आणि फटाफट आम्ही सगळ्या गोष्टी आवरलेल्या आहेत. सो let see ते लोक आल्यानंतर त्यांना किती गोष्टी आवडतात आणि काय काय केलंय ते मी तुम्हाला आता थोड्याच वेळात दाखवते. खूप सगळे प्रकार केले, तिला जेवढं आवडतं तेवढ्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केलाय. होप सो तिला आमचा हा प्रयत्न आवडेल. सो आम्ही आजचा बेत केलाय, हे पुऱ्यांचं केलेलं आहे. सो पुऱ्या तळायच्या बाकी आहे. छोल्यांची भाजी केली आहे, पनीरची भाजी केली आहे, दाल फ्राय केलं आहे आणि याच्यामध्ये जिरा राईस आहे. आणि एक मेन इन्ग्रेडियंट जो आहे ते आहे इथे चाटसाठी सगळं रेडी करून ठेवलं आहे. आणि एक मेन गोष्ट जी आहे ती आहे म्हणजे आमरस, तो पण रेडी करून ठेवलेला आहे. अँड let see प्राचीला आवडतंय का. आईंची स्वागताची तयारी सुरू आहे. काय करता आई?
आता कधी नवरीबाईसाठी फुलांची रांगोळी चालली आहे तयारी.
आणि हे तर केलंच आहे आणि अजून आईंनी अजून एक डेकोरेशन केलंय.
आज आमचा स्पेशल पदार्थ आहे जो आहे Aamras, कारण काय समर चालू झालेत आणि आंब्याचा सीझन चालू झालाय. सो we thought आपण काहीतरी छान करूया प्राचीसाठी, म्हणून आम्ही आमरसाचा बेत केला आज. म्हणून असं मस्त असं हे सुविचार आईंनी हे काढले आणि असं डेकोरेशन करायचा छोटासा प्रयत्न केलाय, कारण की आमच्याकडे जास्त वेळ नव्हता, पण तरी प्रयत्न केलाय थोडीफार गोष्ट करण्याचा. अँड ही रांगोळी सुद्धा आईंनी काढली आहे आणि मी आता वरच्यावर थोडंसं डेकोरेशन करते. नवरीबाईचं, होणाऱ्या नवरीबाईचं ताट थोडं छान दिसलं पाहिजे, बाकीच्यांना आपण थोडंसं वेगळं करूया. तिचं रेडवालं करते आणि आता ह्यांचं येल्लो मध्ये करते. सो थोडंसं डिफरंट दिसू दे नवरीबाई आणि बाकीचे सगळे.
तर आता आमची सगळी तयारी झाली आहे आणि आता माझी वहिनी आणि भाऊ ते दोघं पण आले आहेत. ते आता सध्या दीदीकडे गेलेत, तर तिथलं केळवण झालं आहे. आता आमच्याकडे आज केळवण आहे, तर ते येतील आता. अरे वा, या या
आली ग नवरीबाई, आली ग. येऊ द्या.
इथे. चला, नवरीबाईचं स्वागत आहे. चल या या तुम्ही पण.
नाही वरती बघ.
वहिनीचं या.
चला, नवरीच्या आत्याचं पण स्वागत.
वधूमाय झाली, वधूमाय.
हे बघ, नवरीच्या आत्याचं पण स्वागत करते आम्ही.
<laughs> या या
या इकडे.
वधू पिता झाला, अभिनंदन,
तुमच्याच आशीर्वादाने.
स्वागत आहे तुझं. ये. या.
चला, नवरी भेटता मला पण भाव भेटतोय थोडाफार.
मग हा चान्स असतो ग बाई.
नवरीची बहीण म्हणा.
Welcome.
Thank you. Wow, एकदम भारी.
छान दिसते का?
एकच
तू पण छान दिसते.
Thank you.
सुरू गंगा जमुना यमुना.
नाही.
आज रडायचं नाही असं ठरवलंय मी.
आज आमच्याकडे आहे प्राचीचं केळवण. माझ्या भावाची मुलगी आहे. तर ही माझी म्हणजे सगळ्याच भाची आवडते आहे, पण ही भाची जास्त आवडते, <laughs> कारण तिचं सारखं दिवस म्हणजे दिवसातून 2-3 वेळा तरी मला फोन करणार, आत्तू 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 आत्तू, सारखं चालू असतं. खूप म्हणजे हळवी पण तेवढीच आहे माझ्यासारखीच. <laughs> पटकन रडायला येतं आम्हाला. आणि आज खूप वर्षांनी माझी वहिनी आली, म्हणजे मला असं वाटतं 2 वर्षांनी आले असेल. सूरजच्या लग्नाच्या वेळेस आलेले हे लोक तेव्हा. आता ते झाले वधू पिता दोघंजण, पिता आणि मम्मी यांची आली, तर ते दोघं आलेत. तर मला खूप असं म्हणजे आनंद होतोय आणि भरून पण येते की चला एक आनंदाची गोष्ट आपल्या घरात घडते. त्या केळवणाच्या निमित्ताने ते आपल्या घरी आले, त्यांचं मी इतकं छान स्वागत केलं, तर मला खूप आनंद झाला.
खूप छान वाटलं. आणि अशी नणंदबाई आमच्या अक्काबाई तर आवडतेच आहे, पण आम्ही पण त्यांच्या आवडते आहे. आणि अशी नणंद मिळायला आम्हाला खूप भाग्य लागतं. इतकं त्यांनी हौस केली, कौतुक करतात, आम्ही त्यांचं खूप कौतुक करतो. लाखात एक आहे माझी नणंदबाई. अशी नणंद कोणाकडेच नसेल अशी आमच्याकडे आहे. नणंदबाई तर लाडक्याच आहे आमच्या, पण त्यांच्या डबलनेही भाचा भाचीसून भाची खूपच लाडके आहे. आमच्या मुलांपेक्षा आमचं प्रेम जास्त भाचा भाचींवर आहे. आणि खूप हौशी आहेत मग भाचेसून तर जास्तच हौशी निघाली. खूपच छान आहे ती. भाचे जवाई पण छान आहे आमचे. म्हणजे असे जवाई शोधून मिळणार नाही, असे आम्हाला सून पण मिळाली आणि असे जावई पण मिळाले आम्हाला. खूप छान, आमचं भाग्य मानते मी.
जे काय आता प्रोग्राम आमच्या बहिणीने केला त्यात आम्हाला माझा शब्द बोलायला नाही येत, तर ते शब्द बोलू शकत नाही. जसं माझ्या भासूने केलं फार फार त्याच्याबद्दल आभारी आहे.
नाही हो.
अशी बहीण मिळायला आम्हाला भाग्य लागतं.
अरे तुम्ही पण खूप छान आहे सगळे भाऊ माझे. तुम्ही हौशी म्हणून मी पण हौशी. तुम्ही पण माझे खूप लाड पुरवलेत. आणि आता तर 3 वर्ष झाली आई वडील गेलेत, पण त्यांची आठवण येत नाही. तुम्ही खूप मला प्रेम करतात, असंच प्रेम ठेवा.
आणि आम्ही आईवडिलांची आमच्या बहिणीला कमी पडू दिली नाही, शेवटपर्यंत तिला हे करत राहू,
नाही,
तरी
सारखं आईबाबा प्रेम देत राहू आम्ही.
बस तेच पाहिजे बाकी.
काढला आत्यांनी. तुमच्यासारखे थोडीच आम्ही सगळे अशी.
बस झाला.
एकच नंबर.
आवडीचं आहे का तुझ्या?
सगळं माझ्या आवडीचं आहे. पाणीपुरी, शेवपुरी.
नाही ना, खाऊ दे.
करा ना.
करायचंय खरंच?
हा,
काही कुठून स्टार्ट करायचं ते तर सांगा आधी.
तुला काय आवडते ते खा पहिले.
एकदम भारी बनलेलं आहे सगळं. आता पोटात कावळे कोकावताय, सो आम्ही खायला सुरुवात करतोय.
हे बघ, ही बघा, ही बघा. तू नोटीस केलं का विशाखा, सगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळं आहे. हिचं वेगळं कारण का ही नवरी आहे, ताटाला डेकोरेशन. तुझं का असं आहे?
तुला का बरं गुलाबाचे फुल आहे?
बनवलं मला नेक्स्ट कॅन्डिडेट.
नेक्स्ट कॅन्डिडेट आहे ना तू, अर्धी अर्धी नवरी. पुढच्या वेळेला आता तुझं आहे ना, म्हणून अर्धवटच केलंय.
अर्धवटच करून ठेवा मला तुम्ही.
मामा करा सुरुवात.
हो,
काय पडून घ्या व्यवस्थित.
खूप आयटम केले आणि जेवण एकदम मस्त बनवलं.
चला मग आता बोलण्यात वेळ न घालवता आपण खायला सुरुवात करू.
आपण सुरुवात करूया.
त्याने सावकाश होऊ द्या. कसा झाला स्वयंपाक?
एकदम छान.
आता शेवपुरी,
आणि
का का अगं तुझ्या केळवणासाठी खास तेच केलं मी, शेवपुरी आणि पाणीपुरी. म्हटलं हिला आवडतं तेच करूया.
इतके आयटम केले, आता काय खावं काय नाही.
ॲक्च्युली मला हे पण करायचं नव्हतं बाकीच्या भाज्या, हिला पिझ्झा बर्गर, पण मग माझ्या भावाच्या आणि बहिणीचे प्रॉब्लेम झाले असते, म्हणून मग म्हटलं
बर्गर
आम्ही पहिल्यांदा तेच प्लॅन केलेला, फक्त पिझ्झा बर्गर, तिला जे जे सगळ्या गोष्टी आवडतात त्याच
मस्त झालं असतं अजून.
फ्रेंच फ्राईज वगैरे असंच करायचं होतं आम्हाला सगळं.
करायच्या.
हा
म्हटलं हिला मस्त गरम गरम मिनी बटाटे वडे वगैरे असं वेगवेगळं करू आपण काहीतरी. पण मग म्हटलं तर भाऊ बहिणीचे हाल होतील, त्यांना पिझ्झा आवडत नाही.
हा, नाही, शेवपुरी आहे ना, पाणीपुरी अजून.
हा, माझ्या भावाला पाणीपुरी आवडते.
मला पण आवडत.
मग
जोपर्यंत तू I love you बोलत नाही तोपर्यंत नाही.
लवकर आले.
नाही, बिलकुल नाही, असं नाही, बिलकुल नाही. चला, thank you. मस्त आहे.
आवडली ना?
हो, खूप छान आहे.
खरंच.
जेवण इतकं भारी झालंय.
अरे वा, सुखी राहा.
वाटता येत नाही आता.
बापरे, thank you. खूप मस्त झालं.
तू खुश ना, आम्ही खुश.
मी खूप खुश.
आपण बस इकडे.
छान आहे असं.
चल विशू.
ओ बापरे, मला का बाई?
मग तू पण नवरीची बहीण आहे ना.
अरे नाही नाही, अहो आत्या खरंच नका हो.
नका देऊ आई, नका देऊ.
नका देऊ खरंच आत्या.
नका देऊ नाही गं बाई, माझी
वहिनींना लुटेल, दादाला लुटेल मी नंतर, तुम्ही नका.
तुझ्या लग्नाच्या वेळेस लुटत बसताना.
तुम्हाला तो कसं बघतोय माझ्याकडे रागाने डायरेक्ट आतापासून. Thank you.
सुखी राहा.
टार्गेटवरच असतो नेहमी, कळलं का?
राजे बाबा सुखी राहा, आता मस्त आनंदाने राहा, व्यवस्थित, बस बाकी काय.
भाऊनी मी घेण्याकरता असतो, देण्याकरता.
केळवण.
खूपच मस्त, सगळं माझ्या आवडीचं होतं, छान झालं एकदम.
आवडलं ना? खुश आहे ना तू?
खूप जास्त भारी.
सगळ्या माझ्या बहिणीने केलं होत्या तुझ्या.
माझी बहिणी एक सुगरण आहे, 2 नंबरच्या सुगरण आहे बहिणी. 1 नंबर आत्या, 2 नंबर बहिणी. भाज्या पण खूप छान झालेल्या होत्या आणि पाणीपुरी शेवपुरी तर अप्रतिम, खूप मजा आली.
सो फायनली आता झालंय आमच्या प्राचीबाईचं केळवण. सो दोन प्राची एका फ्रेम मध्ये दिसतात तुम्हाला.
प्राची 1, प्राची 2.
तर सगळ्यांमध्ये माझी आवडती नणंद बोललास तरी चालेल, कारण काय ही मी आधी जसं बोलले लग्नाच्या आधीपासूनच हा, आम्ही एकमेकांना ओळखतो आणि तेव्हापासून सगळ्यात जास्त जे माझ्याशी बोललं असेल ती फक्त प्राचीच होती.
आम्ही एकमेकांना ओळखतो.
आणि आता सुद्धा जे सगळ्यात जास्त माझ्याशी बोलतं ते प्राचीच आहे.
प्राचीच.
आणि आता विशाखा सुद्धा बोलायला लागले. सो आता प्राचीनंतर विशाखाचा नंबर आहेच, तुम्ही भेटलाच विशाखाला. अँड केळवण ही एक अशी गोष्ट आहे ना की आपलं लग्न जेव्हा होत असतं त्याच्या आधी प्रत्येकाकडे आपण जात असतो, आपले नातेवाईक आपल्याला बोलवत असतात आणि ती फिलिंग खूप वेगळी असते. कसं
तेव्हाच वाटतं की आता हा लग्न आला जवळ,
लग्न आलं जवळ. आणि जर आपण जेव्हा त्यांच्याकडे जातो तेव्हा असं वाटतं की हे क्षण परत येणार नाहीयेत आयुष्यामध्ये.
नाही.
आणि लग्नाच्या आधीचं जीवन आणि लग्नानंतरचं जीवन खूप वेगळं असतं, प्रत्येक गोष्ट वेगळी असते आणि लग्नानंतर सगळ्याच गोष्टी वेगळ्या होऊन जातात. सो आम्ही खूप मिस करू तिला. इथेच येणार आहे ती, आमच्या जवळच येणार आहे लग्नानंतर सुद्धा. सो let see कसं लग्न होतं ते. आणि तुम्ही जर तिचा एंगेजमेंटचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि नेक्स्ट मंथमध्ये तिचं लग्न आहे, सो लग्नाचे व्लॉगसुद्धा येणार आहेत आणि आम्ही धुळ्याला सुद्धा येणार आहोत. सो स्टे ट्यून. आणि खूप छान वाटलं आज मामा मामी सुद्धा आले, मामा मामींनी पण पोट भरून खाल्लं. <laughs> सो खूप छान वाटलं. आणि
जास्त खाल्लं पोटाच्या पण बाहेर.
बिचाऱ्यांना जास्त बोलता येत नाही, एकदम म्हणजे शांत स्वभावाचे आहेत दोघं पण. मामी नाही आहेत, मामी थोड्या आहेत खोडकर, बट दोघं पण खूप शांत स्वभावाचे आहेत. सो त्यांना पण म्हणजे आमच्या घरी पहिल्यांदाच आले, माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा आले. सो आम्हाला असं वाटत होतं त्यांच्यासाठी काय करू आणि काय नको, तरी आम्ही प्रयत्न केला जास्तीत जास्त गोष्टी करायचा अँड खूप छान झालं.
सगळं मस्त झालंय, छान झालंय सगळं, एकदम भारी.
तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.